सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे 116 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनराव मयुराणीला गुदगुल्या करत होते, पण कमी कमीच करत होते, कारण मागे एकदा हसता हसता ती पडता पडता वाचली होती बेडवरून आणि तेव्हा तो खूपच घाबरला होता. तो आता असा बेसावध वागत नव्हताच. आणि तो तिला हळूच म्हणाला, मयू, माझा मोदक? हो ठेवला आहे, पण जेवला ना आता तुम्ही? पोट नाही भरलं का तुमचं? आणि तो हळूच म्हणाला, नाही ना भरलं पोट, अजून भूक लागली आहे. तू फोन केलास आणि निम्म्या ताटावरूनच उठून आलो. आणि मयुरीला थोडं वाईट वाटलं आणि ती म्हणाली, अरे देवा, हो का? काय देऊ हो तुम्हाला खायला? मग अर्जुनराव पुन्हा लाडात येत म्हणाले, तू जे जे देशील ते ते खाईन मी, असं तो तिच्या कानावरून एक बोट फिरवत म्हणाला. आणि तिला कसं तरीच झालं आणि ती मागं सरकली. तसं तो तिला मिठी मारत सरळच म्हणाला, मयू, आज मला पाहिजे. आणि ती त्याची मिठी सोडवत म्हणाली, नाही, आज चतुर्थी आहे, पाप लागेल. आता यात काय पाप? भुकेलेला पोटभर खाऊ घातलं तर उलट पुण्यच लागतं. आता तू तुझ्या देवाला त्याचा खाऊ दिला की नाही, मग मला पण माझा प्रसाद पाहिजे, तो फार हट्टाने म्हणाला. आणि मग मयुरी म्हणाली, थांबा, तुम्हाला पण आणते मोदक. मोदक नाही, तू हवीस. अहो असं काय करता, उद्या देते हा तुम्हाला तुमचा प्रसाद. नाही, आज म्हणजे आजच पाहिजे. काय हो अर्जुनराव, अहो पाप लागेल हा अशाने तुम्हाला. ती त्याला समजावत म्हणाली. आणि तो म्हणाला, आणि तुझ्या देवाला पण पाप लागेल आणि तुला पण. अहो तुमच्या जिभेला काही हाडबीड आहे की नाही? तिने डोळे मोठे करून विचारलं. ए हाड, गप बस, जिभेत हाड नसतं म्हणून ती कशी पण वळते आणि काही पण बोलते, आणि केळात पण हाड नसतं. आणि ती रागाने म्हणाली, काय म्हणालात? तशी त्यानं जीभ चावली. नक्कीच तुमच्या त्या रॉयल गँगमध्ये असलेच चावटजोक झाले असतील आज, हो ना? मला माहीत आहे तुम्ही सगळे किती वात्रट आहात हो. ए सगळे नाही हां, मीच तेवढा वात्रट आहे, असं म्हणून अर्जुनने मित्रांची बायकोसमोर इमेज शाबूत ठेवण्याचा प्रयत्न केला. तरी वाटलंच मला तुम्ही तर टोळीचे मुकादमच ना. आणि तो विषय टाळत म्हणाला, मयू, पण तू चतुर्थी पकडत नाहीस ना माझ्यापासून लपून? तुला माहीत आहे ना उपवास नाही पकडायचा तू? अगं माणसं चंद्रावर राहायला गेली, इतकी शिकलेली तू, आणि काय असलं खूळ घेऊन बसतेस काय माहीत. आणि ज्या देवाचं एवढं गुणगान गातेस ना तू, त्याच्या जरा बाजूला बघ, दोन दोन बायका आहेत. उलट त्याच्यापेक्षा मीच प्रामाणिक आहे. एक पत्नी एक वचनी, कुठल्याही दुसऱ्या मुलीचा विचार नाही केला मी, म्हणून माझीच पूजा करतो आणि मला काय हवं ते देऊन टाक. आणि ती हसून म्हणाली, तुम्ही पण ना चावट कुठले, म्हणे एक पत्नी. आपलं लग्न झालं तेव्हा एका पार्टीत कसे मला जळवण्यासाठी एक मुलगी मिठीत घेतली होती आणि घाणेरडा किस केला होता तिला, हो की नाही? आणि ती माधुरी, तिच्यासोबत हनीमून रिहर्सल कोणी केली? आणि अर्जून म्हणाला, ए गप्प बस हा, मी तसलं काही नाही केलं. आणि मयुरी त्याला चिडवत म्हणाली, पण स्वप्न तर बघत होता की नाही हनीमूनची, खरं खरं सांगा. आणि आता अर्जून तिला मिठी मारत म्हणाला, रोज स्वप्नात येतो माझ्या दरबार देखणा इंद्राचा, आणि स्वप्नातच भास होतो मला मधुचंद्राचा. तूच रंभा तूच उर्वशी तूच माझी मेनका, सांग माझा दोष काय, दोष तुझ्या ग हसण्याचा. आणि त्याची ही रोमॅन्टिक कविता ऐकून मयुरी खूप खूप लाजली. अर्जुनरावांच्या शीघ्र काव्याला तर तोडच नव्हती. स्वारींनी तिच्या हृदयाचा ठाव केव्हाच घेतला. अशा वेळी त्यांचं कौतुक करण्यासाठी एकच गोष्ट ती करायची, त्यांच्या मिठीत शिरून त्याला किस करायची. पण आता तिनं स्वतःला थांबवलं आणि मनात म्हणाली, आणि त्या मुलींचा तर काय दोष, अर्जुनराव आहेतच इतके संभाषण चतुर आणि कवी मनाचे, मग पाहणाऱ्या त्यांच्यावर फिदा नाही होतील तर मग काय होईल आणखीन. आणि तो म्हणाला, ए पण तू का जळत होतीस गो? जर माझ्याजवळ तू राहणार नव्हतीस तर तुला फरक का पडत होता? मी तिला टच केला, किस केला म्हणून. आणि ती गप्प बसली. आणि बरं झालं हा, तू लवकर तयार झालीस, नाहीतर माझा देवदास झाला असता तुझ्या नादात. आणि ती चकित होऊन म्हणाली, म्हणजे तुम्ही दारू प्यायला असता? हो मग, तू जर मला नसतं जवळ केलंस तर मी तिला जवळ जवळ केलं असतं. आणि आताही मला पाहिजे ते दे, नाहीतर काय कराल तुम्ही? मी नशा करेन हा, असं म्हणून त्यानं तिच्या ओठातील मदिरा प्यायला सुरुवात केली आणि दोघांनाही नशा चढायला सुरुवात झाली. काही वेळ ते दोघे तसेच रसपान करत होते एकमेकांचं. आणि इतक्यात पुन्हा बाळानं लात मारली आणि ती दचकली. का गं, काय झालं? अहो बाळ हलतंय. याला पण कळतच नाही का गं की लहान मुलांनी इतका वेळ जागायचं नसतं, मोठ्यांना डिस्टर्ब होतं. तसं त्याची हालचाल वाढली आणि मयुरी पोटावर त्याचा हात ठेवून म्हणाली, बघा खेळायला लागलं बाळ. हा, इथे बापाच्या खेळाचा सत्यानाश करून खेळायला लागलं तुझं पिल्लू. ते पण तुझ्यासारखंच माझा रोमॅन्टिक मूड बघूनच सुचतं नाटकं करायला तुम्हा मायलेकरांना. आणि मग आता कशाचा रसगुल्ला आणि कशाचा जागरण गोंधळ. अर्जुनराव सुद्धा बसले तिच्या पोटावर हात ठेवून ज्युनियर अर्जुनरावच्या लीला आणि हालचाली बघत, आणि दोघेही हसत होते. आणि इकडे सचिन बेडरूममध्ये आला तर लता जमिनीवर अंथरूण करत होती आणि तिला पाहून सचिन मनात म्हणाला, आता ही खाली झोपणार की काय? किती हट्टी असावं माणसानं. हात लावू नका म्हणाली इथपर्यंत ठीक आहे, पण आता एका बेडवर पण झोपणार नाही का ती माझ्यासोबत? नसता लावला मी तिला हात, मीही खूप हट्टी आणि स्वाभिमानी आहे म्हणावं. पण असू दे, जशी तिची मर्जी, तिला जेव्हा यायचं असेल तेव्हा ये म्हणावं बेडवर झोपायला. असं म्हणून तो बेडकडे निघाला आणि लता उठून ठसक्यात म्हणाली, ओ तिकडे कुठे निघालात? आणि तो म्हणाला, झोपायला निघालो आहे. मग हे कोणासाठी आहे? ते तो तुझ्यासाठी केलं आहे ना? आणि ती वाकडं तोंड करत म्हणाली, नाही, हे मी तुमच्यासाठी केलं आहे, कळलं?
मी बेडवर झोपणार आणि तुम्ही खाली. हे ऐकून सचिन चाटच पडला. काय, मी जमिनीवर झोपणार आणि ही महाराणी बेडवर? आता हिची मिजाज तर वाढतच चालली आहे. किती हा आगाऊपणा. मला खाली झोपवताना हिला काहीच कसं वाटत नाही. आता या महाराणीचे पाय दाबतो आणि पंखा घेऊन वाराही घालतो, म्हणजे हिला हिचं ऐकल्यासारखं वाटेल. आणि आता कुठे या पार्टीत सगळ्यांनी एकत्र मिळून समजावून, म्हणजे कोल्हापुरी चप्पल हातातच घ्यायची राहिली होती तेवढी बरं का. पण तरीही शाब्दिक खेटराचा मार खाऊन कसं तरी माइंड चेंज व्हायला लागलेला सचिन आणखीनच चिडला. सगळ्यांनी मिळून त्याला खूप वेड्यात काढला होता आणि कुठेतरी तयार व्हायला लागलेलं मन आणखीनच कठोर झालं. भांडणाची ही दुसरी रात्र होती, त्यामुळे चंद्राच्या कलेसारखं ते वाढतच चाललं होतं. आणि आता लता आरामात बेडवर झोपली. तिला वाटलं होतं आता तरी तो तिच्याशी बोलेल, असं नको करू म्हणेल, कारण आतापर्यंत तरी त्यानं तसंच केलं होतं. पण तिचं पटायचं म्हणून तो तिचं ऐकायचा. पण आता गोष्ट वेगळी होती. ती तो बोलण्याची वाट पाहत होती, पण सचिननं सरळ सगळं अंथरून पांघरून उचललं आणि टेरेसवर जाऊन झोपला. आणि तीही काही विचार न करता झोपी गेली. काय समजते काय ही स्वतःला? मला काही किंमत नाही की काय? अर्जून वहिनीवर किती प्रेम करतो हे सांगत असते ना सतत मला. पण मयुरी वहिनीसुद्धा त्याचं सगळं निमूटपणे ऐकते, एकही शब्द मोडत नाही नवऱ्याचा. त्याच्या नजरेच्या धाकानेच तो तिला गप्प बसवत असतो. मग ही आहे का तशी मयुरी वहिनीसारखी सोशी लाजाळू? झालं, आता इथंच तुलना सुरू झाली आणि सचिन रागातच झोपला आणि म्हणाला, आणि तसंही बरंच झालं म्हणा, मलाही टेरेसवर झोपायचंच होतं. उगीच तिचा हात उरावर घेऊन झोपायचं, किती गरम व्हायचं मला, गुदमरायचं नुसतं. आता काय करायचं या सचिनचं? अर्जुनने जर हे सगळं ऐकलं असतं ना तर बिनपाण्याने त्याची मध्यरात्रीच हजामत केली असती. लग्न होत नाही तोपर्यंत किती झुरत होता तिच्यासाठी. अर्जुननं लीड घेऊन देवळात लग्न लावलं आणि याचीही तरा. आणि आता अर्जुन सकाळी सकाळी ब्रश करत करतच टेरेसवर गेला थंड हवेमध्ये, आणि पाहतो तर काय, सचिन तिथे झोपला होता. आणि अर्जुनला त्याला असा पालथा एकटा एकटाच झोपलेला पाहून त्याचं थोडं हसूच आलं आणि त्याची काळजीही वाटली. कधीपासून हा इतका हट्टी झाला आहे काय माहीत, असं तो मनात म्हणाला. आधी तर असा नव्हता, पण लग्न झाल्यावर पूर्ण स्वभाव बदलत असतो माणसाचा. समोरची व्यक्ती जशी वागते त्याच्यावरती रिॲक्शन देत असतात आणि सचिनची ही रिॲक्शन लताच्या ॲक्शनवरच असावी असं त्याला वाटलं. पण बाहेर कितीही गरीब असला, बॉस पुढे खाली मान घालून असलेला नवरा घरी आला की बायकोचा बॉस होतो, तेही तितकंच खरं आहे. आणि त्याला डिस्टर्ब न करता गुपचूप अर्जुन खाली आला आणि काहीच न पाहिल्यासारखं त्यानं केलं. आणि आता दोघेही फॅक्टरीत निघाले.
आज लताने पुन्हा त्याचा डबा डायनिंग टेबलवर ठेवला, पण सचिनने मात्र डब्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही आणि तसाच बाहेर आला. आणि मग अर्जुननेच त्याचा डबा उचलून गाडीत ठेवला. आणि मयुरीच्याही हे लक्षात आलं की नक्कीच काहीतरी बिनसलं आहे. दुपारी जेवण करताना सुद्धा सचिन म्हणाला, अर्जुन मला अजिबात तो डबा नको. आणि अर्जुनने त्याला त्याचा डबा खायला लावला आणि त्यानं सचिनचा डबा खाल्ला. दोन्हीतही तीच भाजी, तीच पोळी, पण सचिनला तिच्या हातचं खायचंच नव्हतं. आता खुन्नसच द्यायची होती तर फुल टशनने द्यायची असं सचिननं ठरवलं होतं. पुन्हा दोघे घरी आले आणि आज मात्र लताने त्याचं अंथरूण खाली नाही टाकलं. काल रात्री तिने तो एक प्रयोग करून पाहिला होता, तो ऐकतोय का हे पाहण्यासाठी, पण तो प्रयोग सुद्धा अयशस्वी झाला होता. मग आज तिनं स्वतः खाली झोपायचं ठरवलं आणि त्याला वर झोपायला सांगितलं. आणि तो म्हणाला, मी काय जोकर नाही तुझ्या तालावर नाचायला. आणि त्याने तिच्या हातातून अंथरूण पांघरून हिसकावून घेतलं आणि गेला टेरेसवर. बेडरूमचा दरवाजा आपटूनच. आणि लता थक्क झाली. तिचा आता अपमान होत होता सचिनच्या अशा तिच्याकडे दुर्लक्ष करण्याने. आणि हळूहळू तिचा हट्टही कमी व्हायला लागला होता. पौर्णिमेनंतर चंद्राची कोर जशी बारीक होते तसा. शेवटी स्त्रीमन होतं तिचं. नवऱ्याचं अतिप्रेम मिळवण्याच्या नादात जे काही आहे तेही ती गमावून बसत होती की काय असं तिला वाटायला लागलं होतं. आणि त्या हट्टापायी त्यांच्या 3 रात्री वाया घालवल्या होत्या असं म्हणायला हरकत नव्हती. सोन्याची एक संधी शोधण्याच्या नादात येणारी प्रत्येक संधी आणि प्रत्येक रात्र ती वाया घालवत होती. आणि ती तशीच हिरमुसल्या चेहऱ्याने झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचे डोळे सुजले होते आणि तिने सचिनचा डबा त्याच्या हातात देण्यासाठी हातात घेतला. मयुरीने सुद्धा अर्जुनला डबा दिला आणि ते दोघे आता एकमेकांना डोळ्यांनीच खाणाखुणा करून आता काय पुढं होतंय ते पाहूया असं म्हणत सचिन आणि लताकडे पाहत होते. अर्जुन, मी गाडीत आहे रे असं म्हणून सचिन पुढे गेला. त्यानं डबा घेतलाच नाही. आणि आता अर्जुन डबा उचलणार इतक्यात सचिन ओरडून म्हणाला, अर्जुन आज माझा उपवास आहे, कडकडीत, मला डबा नको, तू घेतलास तर याद राख. आणि आता तर लताचा आणखीनच अपमान झाला, कारण आता त्यांचं हे बेडरूममधलं भांडण अर्जुन आणि मयुरीलाही समजलं, म्हणून तिला आणखीन खजील झालं होतं. उगीच इतकं ताणलं असं तिलाही वाटलं. सचिन तर काय कामाच्या नादात दिवसभर रमत असतो, पण लता मात्र दिवसभर त्याच विचारात होती. आणि आता लता खूप रडायला लागली आणि तिला मयुरीने विचारलं, काय झालं आहे, का अशी रडतेस, तुझं आणि भाऊजींचं काही बिनसलं आहे का? आणि मग लताने तिला रडत रडत सगळं सांगितलं. आणि मयुरी म्हणत म्हणाली, अर्जुनराव बघा तरी, मी म्हणत होते ना दार तरी लावा बेडरूमचं, पण नाही ऐकलं, नुसते चावटपणा करत असतात. आता येऊ देच संध्याकाळी, बघतेच त्यांच्याकडे. मग ती लताला समजावत म्हणाली, लता अगं सगळे सारखे नसतात ग, तुझंही काही चूक नाही आणि त्यांचं पण, पण मग असं टोकाचा अबोला पकडून राहायचं का?
त्यानं काय झालं का साध्य? जे तुला हवं होतं ते मिळालं का? आणि लता, असं करून काय उपयोग? त्यापेक्षा थोडं त्यांच्या कलानं घेतलं असतं तर हळूहळू झाले असते तेही तयार. आणि ती तोंड फुगवून म्हणाली, झाले होते ते तयार त्याच रात्री. चल म्हणाले आत्ता करूया, पण मग मीच म्हणाले नको आता, आधी का नाही म्हणालात? आणि आता ते नकार तर नकारच देत राहिले आणि मग मी चिडले आणि आता ते माझ्यावर खूप जास्त चिडले. डबाही घेतला नाही माझ्या हातून आणि झोपत पण नाहीत बेडमध्ये. आणि मयुरी काळजीच्या चेहऱ्यानं म्हणाली, बेडमध्ये नाहीत झोपत का? आणि मग लताने तेही सांगून टाकलं, मीच खाली अंथरूण केलं त्यांचं. आणि मयुरी तिला तिची चूक दाखवत म्हणाली, असं नाही गं लता, असं नाही करायचं. अगं नवरा आग बढून आला तर आपण पाणी होऊन त्याला शांत करायचं असतं. ते बाहेर जातात, दिवसभर काम करतात, खूप टेन्शन असतं त्यांना. मग घरी आल्यानंतर आपण त्यांचं स्वागत नीट करायला नको का? त्यांनाही वाटतं की घरी आल्यावर विश्रांती घ्यावी, कटकट नसावी, कंटाळा आला तर झोपून राहावं, रविवारी एकच दिवस सुट्टी आहे तर आराम करावा. आणि आपल्याला वाटतं रविवारी तर एक दिवस नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जावं. आता दोघेही आपापल्या जागेवर बरोबर, आपणच आपल्या माणसाला समजून घेतलं पाहिजे ना. लताला आता बरंच समजलं होतं आणि आज सचिनची माफी मागून हा दुरावा मिटवून टाकायचा असं तिनं मनोमन ठरवलं. आणि इकडे फॅक्टरीमध्ये दुपारी अर्जून जेवला. सचिनचा शनिवार होता आणि त्यानं खिचडीचा डबाही आणला नव्हता. सचिनला खूप भूक लागली होती आणि अर्जुनने मोबाईल चाळता चाळता सुखी संसाराची सूत्रे, नवरा बायकोचे चावट नॉनव्हेज जोक, बायकोला काय करून खुश ठेवावं असे 20-22 मेसेज त्यानं सचिनला पाठवले. आणि जास्त ताणलं तर मग इतकं फाटेल की ठिगळं पण लावायला जागा उरणार नाही बेन्या, असं शेवटी लिहून पाठवलं. सचिन आणि लताबद्दल त्याला काळजीच वाटत होती. सचिन शेंडफळ नासमज होता थोडा. टेरेसवर झोपतो, डबा पण नाही घेतला आज, फारच स्वाभिमानी आहे बेना. टेरेसवर झोपेल, उपाशी राहील, तोंड बघणार नाही बायकोचं. किती हा ताठ मराठी बाणा. दुरावा वाढत चालला होता त्यांच्यातला असं त्याला वाटलं आणि म्हणून हा त्याचं मन मळवण्याचा प्रयत्न. आणि हे नालायक सुधारलं तर सुधारलं म्हणून हा हुकमी पत्ता फेकला होता अर्जुनने. आणि आता प्रेमाच्या विषयात PhD केलेल्या अर्जुनरावांना जर सचिनसारखं कच्चं लिंबू टिंबू जर नाही मेचलं तर नवलच. ते चावट मेसेज वाचून सचिनराव लाजत होते, ओठ दाबून हसत होते. 4 दिवस विरह सहन करून तोही घायला आला होता आणि हसूनच म्हणाला, हा अर्जुन पण ना भाड्या आमची गाठ काही केलं सुटू द्यायचंच नाही, कारण त्यानंच तर ती बांधली होती ना आमची गाठ. आणि सगळे मेसेज वाचून सचिन जरा सकारात्मक विचार करायला लागला होता.
अर्जुनरावांनी फेकलेल्या जाळात हा नको नको म्हणून मिठू मिठू बोलणारा पोपट बरोबर अडकला होता. लताचा परवाचा राग आणि सकाळची मवाळ भूमिका असलेली ती, यात खूप फरक वाटला होता सचिनला. म्हणजे तिचा राग कमी झाला होता असं त्याला वाटलं. आणि सगळ्यात शेवटी चावट अर्जुनने एक चावट रील्स पाठवली. जास्त ऑड नव्हती पण रोमॅन्टिक बातची होती एका कपलची. आणि ती पाहून सचिन आणखीन खूप खूप लाजला. आणि तो समजत होता इतकं काही वाईट नसतं ते असं वाटून खूप हसायला लागला. आणि अर्जुन त्याच्या केबिनमधून सचिनला हसताना पाहत होता आणि म्हणाला, हे चिंपांजी माकड हसतंय म्हणजे नक्कीच याला पटतंय. आता बघू याचा तरी काही उपयोग होतोय की नाही. आणि जर नाही झाला तर आता एकच पर्याय आहे शेवटचा, याला इंग्लिश 90 पाजूनच बेडरूममध्ये पाठवणार. आणि मग तर नशेमध्ये इंग्लिश अंघोळ करेल की नाही हे हलकट, तेही रात्रीपासून सकाळपर्यंत. आणि आता सचिन म्हणाला, अर्जुन मी आलोच रे अर्ध्या तासात, असं म्हणून बाहेर गेला. अर्जुनला तर वाटलं खायला गेला असेल काहीतरी, भूक लागली म्हणून. आणि मग संध्याकाळी दोघेही घरी आले. उशीर झाला होता, जेवणाची वेळ झाली होती त्यांना घरी यायला. आणि आल्या आल्या अर्जुनने मयुरीला बेडरूममध्ये बोलवून घेतलं आणि म्हणाला, मयू बस इथेच. आणि ती म्हणाली, काय तुम्ही पण असं आल्या आल्या चावटपणा, अहो भूक लागली असेल ना तुम्हाला, आणि भाऊजींचा पण उपवास आहे, मी वाढते चला बरं. अगं बस तर, त्यांचं ते बघून घेतील, त्याची बायको आहे ना, ती बघेल काय ते, तू बस माझ्याजवळ, तू तुझ्या नवऱ्याचं बघ. आणि सचिनला खूप भूक लागली होती. त्याच्या पोटात कावळे ओरडत होते आणि तो अस्वस्थपणे फेऱ्या मारत होता. दिवसभर कडकडीत उपवास घडला होता त्याला. अर्जुन कधी जेवायला येतोय आणि मयुरी वहिनी कधी आम्हाला जेवायला वाढेल याचीच तो वाट बघत होता. पण त्यानं एक दोन हाकासुद्धा मारल्या अस्वस्थपणे. आणि अर्जुन म्हणाला, मला भूक नाही आत्ताच, आम्ही नंतर जेवतो, तू जेवून घे. आणि मयुरीसुद्धा म्हणाली, भाऊजी लता वाढेल हा तुम्हाला, मी जर आहे इथेच, काम आहे थोडं, असं म्हणून तिनं अर्जुनच्या पाठीत एक धपाटा टाकला आणि म्हणाली, नालायक कुठले, म्हणत होते ना त्या दिवशी बेडरूमचं दार लावा, तर उघडं ठेवून अंघोळ करत बसले, मला लतानं सगळं सांगितलं. आणि अर्जुनराव म्हणाले, मेलो, गेलो असतो बाहेर जेवायला तर बरं झालं असतं, आता जेवणाऐवजी बायकोचा मार खा अर्जुनराव. आणि आता इथं बाहेर सचिन गप्प बसला. त्याला खूप भूक लागली होती. हातानेच वाढून घ्यावं तर तेही योग्य दिसणार नाही. लता होती तिथेच, पण ती वाढेल असं वाटत नव्हतं आणि मग तोही तिला सांगत नव्हता. आणि मग तोच वाढून घ्यायला गेला स्वतःच. आता कोणत्या पातेल्यात भाजी, कोणत्या पातेल्यात भात, चपाती कुठे ठेवली आहे काहीच माहीत नव्हतं त्याला. नुसता उघडून बघत होता एक एक भांडं. मग आता लता हक्काने गुपचूप पुढे झाली आणि त्याच्या हातातून ताट घेऊन वाढू लागली. आणि सचिन नुसता तिच्याकडे बघत होता.
आता लताने वाढलेलं ताट सचिनराव खातील की नाही, काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स करून नक्की सांगा.